आ, नमस्कार, महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल मध्ये. आ, दीदी, काय सांगता मी रांगोळीबद्दल?
काय अ, रांगोळी म्हणजे दरवेळेस अ, दररोज मी तुकाराम महाराजांची पालखी ज्या मार्गावरून जाते तिथे मी रांगोळीची सेवा करत असते. मग असं ठिकठिकाणी शंभर शंभर दीडशे दीडशे मीटरवर माझ्या अ, मोठमोठ्या रांगोळ्या असतात. प्रत्येक रांगोळीचा पॅटर्न वेगळा असतो, डिझाईन वेगळी असते, कलर कॉम्बिनेशन वेगळं असतं.
आता हे किती वर्ष संस्था देते का स्वतः?
अ, गेल्या वर्षी मी मला बॉर्डरलेस पॅन्थर्स नावाच्या ग्रुपने मदत केली होती. त्यांनी एक लाख चाळीस हजारचा निधी दिला होता. तर याच्यामध्ये मी कुठल्याही प्रकारचं म्हणजे शुल्क वगैरे घेत नाही, निस्वार्थपणे सेवा करते. आणि ह्या वर्षी मला अ, देहू संस्थांनी रांगोळी पुरवली आहे. बाकीचं सगळं मी बघत आहे.
अ, तुम्ही त्यांच्या सोबत आहे का संस्थेचे? नाही का? तुम्ही कुठून आलात?
पुण्याहून. देहून पायी जाणार पंढरपूर.
पंढरपूरची दिंडी.
किती वर्ष वारी करतात तुम्ही?
आमची पहिली दिंडी.
रोहिदास महाराजांच्या दिंडीत आहे.
रोहिदास.
तुमचं नाव आणि पत्ता?
अ, माझं नाव पूजा अमोल काळे, राहणार धोलवड, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल साठी इंदापूर.